देशातलं कृषी क्षेत्र सध्या इंद्रधनुष्य क्रांतीकडे वाटचाल करत आहे. जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या उद्दिष्ट प्राप्तीत कृषी क्षेत्राची भूमिका महत्वाची ठरेल, असं राज्यपाल रमेश बैस यांनी म्हटलं आहे. परभणी इथे झालेल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या पंचविसाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. भारताला अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भर व्हायचं आहे, त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानावर भर आणि हवामान बदलावर आधारित पीक पद्धती विकसित करून त्या शेतकऱ्यापर्यंत पोचवाव्या लागतील, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला भारतीय कृषी शास्त्रज्ञ निवड मंडळाचे अध्यक्ष डॉ संजय कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तरुणाईचा कृषी क्षेत्राकडे कल वाढत असून अनेक जण या क्षेत्रात संशोधन करत आहेत, याबद्दल संजय कुमार यांनी आनंद व्यक्त केला. विद्यापीठानं कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करावा, असंही ते म्हणाले. यावेळी अकरा हजारापेक्षा अधिक स्नातकांना विविध पदव्या प्रदान करण्यात आल्या.